2. कर वसुलीची पद्धत. कुटुंबाला 30 दिवसाच्या आत मागणी बिल दिले जातात.
कुटुंबाला कोणताही दाखला लागत असेल तर त्यासाठी त्याचा दाखला थांबवून सुद्धा आपण कर वसूल करू शकतो.
तो पडेल, तो पडेल, तो पडेल.
नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सुद्धा कर वसूल करणे. 5% सूट, म्हणजे ज्याने याच्या अगोदर भरले, मुदतीच्या अगोदर पैसे भरले तर त्याला 5% सूट देण्यात येते. थकबाकी
ताई, थोडं मागे व्हा तुम्ही.
असलेल्याला
नाही.
हो ताई, मागे व्हा.
पाणीपट्टी वसुलीसाठी दंडात्मक कारवाई करू शकतो.
कर वसुली जनजागृती करण्यासाठी गावात दवंडी देऊनही आपण कर वसुली करू शकतो. नळ कनेक्शन बंद करून सुद्धा आपण कर वसुली करू शकतो. कर वसुली जनजागृती करून गावात दवंडी देऊनही करू शकतो. नियमित कर वसुली करणे, कर न भरणाऱ्या घरावर जाऊन, म्हणजे घराजवळ जाऊन त्याला फूल देऊन स्वागत करणे व घरासमोर त्यांचा वाजा वाजवणे, त्यांच्या घरासमोर वाजा वाजवणे, त्यावरूनही आपण कर वसुली त्याला म्हणजे शर्मिंदा करूनही कर वसुली करू शकतो.
झालं? झालं का?
त्यांनी.